खालती एक खोली आहे, त्या खोलीचं आतमध्ये गेल्यावर काळोख असल्यामुळे आपण चाकू शकत नाही, परंतु खोलीचा थोडक्यात त्या काळामध्ये वापर हा सैनिकांना, इकडचे जे मावळे किंवा इकडचे सैनिकांना राहण्याची सोय किंवा त्यांचे बंदुके शस्त्र ठेवण्यासाठी ती खोली आहे. पण खूप जणांनी विचार केला असेल की हा प्रदेशावर महाराजांनी हल्ला केला की नाही, तर हो, सोळाशे बहात्तरमध्ये ज्यावेळी महाराज कल्याण भिवंडी काबीज करण्यासाठी आले होते त्याचवेळी महाराजांचा आरमार सुद्धा स्थापन झालं होतं आणि त्याचवेळी मराठा साम्राज्याच्या त्या आरमाराने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आता आरमाराने या बंदराच्या दिशेने किंवा बंदराच्या सहाय्याने या गडावर हल्ला केला. जय शिवराय, जय शंभूराजे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे Durgsevak Sahyadriche यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की वसईसारख्या एकशे दहा एकरमध्ये सामावलेल्या गडाचा आपण एक ऐतिहासिक माहिती देणारा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवला. त्या गडावरचा इतिहास, गडावर असलेले अवशेष जेवढा जास्त दाखवता येईल तेवढा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर आज आपण त्याच मालिकेमध्ये म्हणजे ज्या गडांचा एकमेकांशी एक संबंध आहे, जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डोंगरी धारावी, बेलापूर, द्रोणागिरी, त्याच्यानंतर आता आपण बघितलेलं वसई, आणि त्याच मालिकेमध्ये ज्या गडांचा एकमेकांशी संबंध असलेला अशा एका गडावर आपण आज आलो आहोत, तो म्हटलं तर दुर्गश्री घोडबंदर. तर आज आपण आलो आहोत दुर्गश्री घोडबंदरवर. भारतीय कोकण किनारपट्टीवर पोर्तुगीजांनी सत्ता गाजवण्यासाठी किंवा सत्ता राखण्यासाठी इथे हा गड बांधला. त्याच्यानंतर आपण ज्या प्रदेशात उभा आहोत तो त्या काळातला ठाणे प्रदेश. त्या ठाणे प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा त्या ठाणे प्रदेशाचं रक्षण करण्यासाठी त्यांनी या प्रदेशामध्ये अनेक गडी, त्याच्यानंतर चौक्या बांधल्या, त्याच्यानंतर गडकोट बांधले आणि त्याचपैकी हा असा एक घोडबंदर म्हणजे दुर्गश्री घोडबंदर. या घोडबंदरवर येण्यासाठी, या गडावर येण्यासाठी तुम्ही सर्वात सोपा मार्ग म्हटलं तर भाईंदर रेल्वे स्टेशन, जो आपला वेस्टर्न साईडला आहे, त्या रेल्वे स्टेशनपासून तुम्ही अंदाजे सात ते किलो सात ते आठ किलोमीटर अंतरावर हा वसलेला आहे. आपण खाजगी वाहनांनी सुद्धा येऊ शकतो, रिक्षा आणि त्याच्यानंतर इकडच्या बसच्या सुविधा सुद्धा आहेत. आणि त्याहून सुद्धा तुम्हाला जर काही समस्या असेल तर आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इकडचे जे स्थानिक माझे जे मित्र आहेत, जे सूरज भाऊ, त्यांचा आपण नंबरसुद्धा मेन्शन केला, तर तुम्ही त्यांनी त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही इथे येऊ शकता. या गडाचा थोडक्यात म्हणायला गेलो तर ठाणे जिल्ह्यामध्ये वसलेला हा घोडबंदर रोड, घोडबंदर गड, जो संरक्षितरित्या खूप आतल्या साईडला आहे, बंदराच्या साईडला आहे. आणि जी बा आपल्या माझ माझ्या मागे आता तुम्हाला नंतर थोड्यानंतर दाखवीनच की वस आपलं उल्हास नदीचं दक्षिणेच्या बाजूला हा गड वसलेला आहे. त्याच्यामुळे ह्या गड गडावर येणे खूप सोपं आहे. सात ते आठ किलोमीटरचं अंतर म्हटलं तर खूप सोपं आहे. त्याच्यामुळे गडावर खूप अवशेष आहेत. आता त्यांचे पुरातत्व खात्याकडून किंवा मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून त्यांचं संरक्षण किंवा संवर्धनचं कार्यसुद्धा चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही या गडाला नक्की भेट द्या. बाकी गडावरचा सर्व इतिहास, त्याच्यानंतर गडावरचे अवशेष मी तुम्हाला पुढे दाखवेन. तर ह्या गडाचे बांधकाम म्हटलं तर हा गड थोडक्यात पोर्तुगीजांनी बांधला. पोर्तुगीजांचं त्याच्यामुळे ह्या गडावर खूप जास्त म्हणजे कित्येक वर्ष या गडावर वर्चस्व होतं.
गडाला घोडबंदर नाव का पडतंय किंवा घोडबंदर का म्हटलं जातं, त्याची दोन कारणे आहेत. आता मोस्टली एक पहिलं जे कारण आहे ते सर्वांना माहिती आहे, ते म्हटलं तर ह्या प्रदेशामध्ये पोर्तुगीज लोक अरब लोकांसोबत या म्हणजे जे माझ्या मागे जे बंदर आहे त्या बंदराच्या साहाय्याने त्या समुद्रामार्गे अरबी घोड्यांचा व्यापार करत होते अरबी लोकांसोबत. त्याच्यामुळे ह्या बंदराला, हा जे बंदर आहे त्याच्यामुळे इथं घोड्यांचा व्यापार होत होता म्हणून त्याला घोडबंदर असं नाव पडलं. हे झालं पहिलं कारण, ते मोस्टली तर सर्वांना माहिती आहे. दुसरं कारण म्हटलं तर ह्या जी उल्हास नदीची खाडी आहे तिचा जो निमुळता भाग आहे दोन्ही बाजूचा, तो दोन्ही बाजूचा जो निमुळता भाग आहे तो सोंडेसारखा आहे किंवा सोंडेच्या आकाराचा, आणि तो दुसरा एक भाग आहे तर तो भाग आहे तो घोड्याप्रमाणे त्याचा दिसतो, म्हणजे त्या घोड्याप्रमाणे त्याचा आकार दिसतो. त्याच्यामुळे ह्या बंदराला घोडबंदर असं नाव पडलेलं असं इकडचे स्थानिक लोक म्हणतात. त्याच्यामुळे इकडच्या ह्या नावाला दोन कारणं पडलेली आहेत. आता सध्या आपण बघायला गेलो तर हा गड पुरातत्व खात्याच्या, भारतीय पुरातत्व खात्याच्या आधिपत्याखाली येतो, परंतु सध्या हा गड मीरा भाईंदर महानगरपालिकेला त्यांनी दिलेला आहे किंवा त्यांच्या अखत्यारीखाली दिलेला आहे. आणि त्यांच्याच महानगरपालिकेच्या अनुषंगाने ह्या गडावर आता संवर्धन कार्यसुद्धा चालू आहे. आणि मी तुम्ही जर आता बघत असाल की आत्ताचं हे जे माझ्या मागे जे काम आहे ते शक्यतो आता डागडुजी केलेलं काम आहे, त्याच्यामुळे ते शिवकालीन किंवा ते पोर्तुगीजकालीन जे बांधकाम आहे त्याच्यावर त्यांनी डागडुजी करून संवर्धन करून आता जे कार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे थोडक्यात म्हणायला गेलो ना तर प्रत्येक गडाचं असं काम झालं पाहिजे आणि काम पण कसं झालं पाहिजे की शिवकालीन जी वास्तू आहे त्याला धक्का न लागता जर काम केलं ना तर ते खूप भारी वाटतं. आणि त्याच्यामुळे ह्या गडावर खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे. तुम्ही एकदा येऊन या गडाला भेट दिलात तर त्याच्यामुळे गडावरचे सर्व अवशेष आता खूप चांगल्या प्रकारे डागडुजी केलेले आहे, तर ते तुम्ही नक्की पाहू शकता. तर तुम्हाला माहितीच आहे की ह्या गडावर अंदाजे सतराशे सदतीसपर्यंत, इसवी सन सतराशे सदतीसपर्यंत पोर्तुगीजांचं वर्चस्व होतं. आणि तुम्हाला वसई गडाचं सांगितल्याप्रमाणे की वसई गडाला पोर्तुगीजांनी एक नाव ठेवलं होतं त्यांच्या भाषेमध्ये, ते फॉर्टोलेझा दे साव सेबेस्टियाव दे बाकाईम, हे बघायला किंवा वाचायला खूप अवघड आहे. त्याचप्रमाणे ह्या गडाचं सुद्धा पोर्तुगीजांनी नाव ठेवलं होतं, त्याचं नाव होतं की ककाबे दी पन्ना, हे त्या पोर्तुगीज भाषेमध्ये या गडाचं नाव ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर घोडबंदर या गडाचं नाव पडलं. या गडावर तसं बघायला गेलं तर दोन महत्त्वाचे अवशेष आहेत. एक म्हटलं तर पोर्तुगीजकालीन चर्च आणि दुसरं म्हटलं तर जो बुरुज आहे, जो टेहाळणी बुरुज, जो टेहाळणी बुरुज तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता, ते नंतर तुम्हाला मी सांगितल्यानंतर तो मी चर्च तिकडे जर जायला मला भेटलं तर ते तुम्हाला मी जवळून दाखवेनच. परंतु पोर्तुगीजांचं इथे कित्येक वर्ष वर्चस्व असल्यामुळे पोर्तुगीजांनी इथं त्यांच्या त्या त्यांच्या वास्तूसुद्धा बनवल्या होत्या. त्याच वास्तूपैकी ती चर्च, ज्याप्रमाणे आपण वसई गडावर बघितले ते आपल्याला अंदाजे पाच ते सहा पोर्तुगीजकालीन त्या काळातल्या ज्या आता पडक्या अवस्थेतल्या चर्च आपल्याला पाहायला मिळाल्या, ते अंदाजे दोन ते तीन मजले होते, ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितले. आणि नसेल बघितलं असेल तर ते तुम्ही नक्की जाऊन आपल्या वसई गडाचा ब्लॉग आहे तो बघू शकता. तर त्याचप्रमाणे पोर्तुगीजांनी ह्या गडावर सुद्धा एक चर्च बांधली होती. त्या चर्चचं बांधकाम सध्या बघायला गेलं तर स्वातंत्र्योत्तर काळानंतर आता थोडंसं पडक्या अवस्थेत आहे, परंतु असं सुद्धा बोललं जातं की त्याच्या भिंतीवर, त्या चर्चच्या भिंतीवर अजूनसुद्धा त्या काळातल्या पूर्णाकृती किंवा त्या काळातले शिलालेख पाहायला मिळतात. जर आपल्याला जायला भेटलं तर ते तुम्हाला नक्कीच मी दाखवेन. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत पुढचा शिवकालीन किंवा पोर्तुगीजकालीन, शिवकालानंतर त्यानंतर बांधकाम झालं असेल किंवा पोर्तुगीजकालीन जो आता टेहाळणीसाठी जो महत्त्वाचा बुरुज आहे, म्हणजे गडावर म्हणायला गेलो तर एकच असा हा अवशेष आहे जो एकदम उंचीच्या खूप उंचावर आहे आणि तो खूप महत्त्वाचा पार्ट आहे. गडाचा बघायला गेलो तर विस्तार जास्त मोठा नाही आहे, त्याच्यामुळे तो आपण त्याच्या पुढे पुढचा बुरुज बघून त्या बुरुजाचा आपल्याला इतिहास जाणून घेऊया. तर आता आपण आलो, तुम्हाला जे सांगितल्याप्रमाणे गडावर जास्त अवशेष आपल्याला पाहायला मिळत नाही. पहिला आपण बघितली ती चर्च, गडाचं सगळं बांधकाम तुम्हाला दाखवलं. त्याप्रमाणे आता महत्त्वाचा पार्ट गडाचा तो म्हटलं तर हा टेहाळणी बुरुज. हा टेहाळणी बुरुज इतका भव्य दिव्य आहे किंवा इतका मोठा आहे की ते अंदाजे पंधरा ते वीस तोफा बसू शकतात, एवढा मोठा आहे. या गडाचे वैशिष्ट्य म्हटलं तर हा गड तटबंदीपासून एक वेगळा बांधलेला आहे. म्हटलं तर हा स्वतंत्र त्याला त्याचं बांधकाम केलेलं आहे, स्पेशली ह्या बंदरावर किंवा प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी, टेहाळणी करण्यासाठी. तुम्ही माझ्या मागे बघत असाल की स्तंभ लावण्यासाठी, भगवा ध्वज लावण्यासाठी एक स्तंभ इथे स्थापन केलेला आहे. स्थानिक लोकांच्या माहितीनुसार इकडचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांनी त्यांच्या आमदार निधीतून हा इथे स्तंभ लावलेला आहे, बरोबर. तर एक खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि तुम्ही ह्या माझ्या मागच्या साईडला बघितलात तर इकडे एक पाण्याचा हौद आहे. इथे सैनिकांना पाणी पिण्यासाठी किंवा आपण बोलतो ना इथे घोड्यांचा व्यापार व्हायचा, त्याच्यामुळे इथे घोड्यांना पाणी पिण्यासाठी इकडे पाण्याचा हौद किंवा पाणी साठवण्यासाठी केलेला हा एक हौद आहे. त्याचं पण सुद्धा आता पुरातत्व खात्यातर्फे संवर्धन कार्य सुद्धा झालेलं आहे. तुम्ही या साईडला सुद्धा बघू शकता की इकडे सुद्धा संवर्धन कार्य अजून सुद्धा चालूच आहे, म्हणजे ऑन प्रोग्रेस बोलू शकतो. अंदाजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक पंधरा ते वीस दिवसामध्ये या गडाचं संवर्धन कार्य पूर्णपणे होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आता आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता जिथे आपण आहोत तो टेहाळणी बुरुज. टेहाळणी बुरुजावर एक सपाट असा भूभाग आहे, पण थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला हा जो एक पट्टा दिसतो तिथून आपल्याला खालती जाण्याचा मार्ग आहे. खालती एक खोली आहे, त्या खोलीचं आतमध्ये गेल्यावर काळोख असल्यामुळे आपण चाकू शकत नाही, परंतु खोलीचा थोडक्यात त्या काळामध्ये वापर हा सैनिकांना, इकडचे जे मावळे किंवा इकडचे सैनिकांना राहण्याची सोय किंवा त्यांचे बंदुके शस्त्र ठेवण्यासाठी ती खोली आहे. पण त्या खोलीचं संवर्धन कार्य केल्यामुळे ते आता सध्या पी ओ पी वगैरेचं स्ट्रक्चर वगैरे बांधून त्याचं आता खूप चांगल्या प्रकारे संवर्धन कार्य केलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता मी पुढे दाखवतोच. ही ह्या साईडून जी दिसते ती त्या काळामध्ये बांधलेली ही खोली आता सध्या संवर्धन कार्य केलंय, पी ओ पी वगैरे स्ट्रक्चर बांधून त्याचं बांधकाम झालेलं आहे. आणि तुम्ही ह्या बाजूला आलात तर हा इथून जो पायरी मार्ग आहे तो बुरुजाच्या आतून आहे. थोडक्यात सांगायला गेलो तर हा बुरुजाचा मेन जो दरवाजा हा आपण बुरुजाच्या खालती आलो, ठीक आहे. पण जो हा टेहाळणी बुरुज बघितला, मी आता महाराष्ट्रातली कित्येक गडकोट फिरलो, परंतु महाराजांनी जेवढे गड बांधले त्या गडावरचं जे दरवाजाचं जे बांधकाम आहे ते एक वेगळंच होतं. म्हटलं तुम्हाला वसई गडावर सांगितल्याप्रमाणे दरवाजा असायचा आणि दरवाजाच्या बाजूला एक लाकडी ओंडका टाकून तो सिस्टीम लॉक केली जायची. ह्या गडाचं म्हटलं तर तुम्ही इकडे ही जी चिरा दिसते तुम्हाला, ही जी भेग आहे आणि वरून पण पूर्णपणे ओपन आहे, त्याच्या म्हटलं तर त्याप्रमाणे बघायला गेलं तर एक वरून असा दरवाजा सोडला जायचा आणि हा पूर्णपणे बुरुज लॉक करायचा जायचा. त्याच्यामुळे महाराष्ट्रातील अशी खूप कमी गडकोट भेट आपल्याला बघायला मिळतील की अशा प्रकारची लॉक सिस्टीम बघायला भेटतील. नॉर्मली आपण जर नॉर्मली कुठल्याही गडकोटावर गेलो तर आपल्याला जे लाकडी ओंडका टाकून लॉक करायची सिस्टीम भेटते, पण हा एक जो युनिक प्रकारचं बांधकाम आहे, युनिक प्रकारची लॉक सिस्टीम आहे, ती ह्याच गडावर आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही या गडाला जर व्हिजिट केली तर ही लॉक सिस्टीम नक्की पहा.
गडावर तसे अवशेष खूप कमी पाहायला मिळतात. तुम्हाला आपण गडावर असणारा टेहाळणी बुरुज तर दाखवला, परंतु बाकीच्या अवशेषांचे मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे डागडुजीचे काम चालू असल्याकारणाने मला संपूर्ण अवशेष जवळून दाखवता आले नाही. तरीसुद्धा दिसणारे हे गडावर सध्या अवस्थेत असलेले संवर्धनानंतरचे अवशेष.
आत्ता आपण जो उभे आहोत तो दुर्गश्री घोडबंदरचा पायथा. झालं कसं, आता तुम्हाला मी अवशेष दाखवले गडाचे, शक्यतो जेवढे महत्त्वाचे अवशेष तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, गडाचं इंट्रोडक्शन किंवा त्यांचं जे मेन जे माहिती आहे ते तुम्हाला देण्याचे प्रयत्न केले. आता राहिला गडाचा इतिहास, गडावर पोर्तुगीजांनी कसा हा राज्य केलं, त्याच्यानंतर मराठ्यांनी गड कसा ताब्यात घेतला आणि त्याच्यानंतर इंग्रजांच्या ताब्यात तो कसा गेला. गडावर मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे काम चालू असल्यामुळे तिथले जे जे रक्षक होते किंवा संरक्षक तिथे पोलीस तैनात केले होते, त्यांनी आपल्याला शूट करण्यासाठी बंदी घातली. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं शूट करता आलं तेवढं आपण करून गडाच्या पायथ्याशी आलो. आता हा माझ्या मागे जो दिसतोय तो सुद्धा गडाचाच भाग आहे, परंतु झाडं वाढल्यामुळे तो गड पूर्णपणे दिसून येत नाही. गडाचा इतिहास तुम्हाला आता मी याच्यापुढे सांगणार आहे. थोडक्यात म्हणायला गेलो तर माझ्या मागे हा जो गडाचा भाग आहे आणि ह्या साईडला इथं बंदर आहे. झालं असं की ठाणा हा जो प्रदेश आहे तो प्रदेश स्पेशली मसाल्याचे पदार्थ, त्याच्यानंतर रेशमी किंवा कापडं ह्या कापडांसाठी आयात निर्यातीसाठी खूप प्रसिद्ध होता आणि या अनुषंगाने पोर्तुगीजांना हा ठाणा प्रदेश खूप महत्त्वाचा वाटत होता. त्याच्यामुळे पोर्तुगीजांनी पंधराशे अडतीस साली हा ठाणा प्रदेश जिंकून घेतला. आता तो प्रदेश कसा जिंकला पोर्तुगीजांनी, ह्या प्रदेशावर कसा हल्ला केला, कसं राज्य केलं, त्याचा पुरावा तुम्हाला अठराशे ब्याऐंशी साली प्रदर्शित झालेल्या बॉम्बे गॅझेटियर सॉरी ठाणा गॅझेटियरमध्ये तुम्हाला दिसून येते किंवा त्या गॅझेटियरमध्ये त्याचे पूर्णपणे पुरावे तुम्हाला उपलब्ध भेटतील. आणि त्या गॅझेटियरनुसार ह्या ठाणा प्रदेशामध्ये अंदाजे साठ मंदिरे, प्राचीन मंदिरे आणि साठ प्राचीन तलावसुद्धा आपल्याला उपलब्ध होती, त्यावेळी ते बघायला होती. आणि त्या ठाणा प्रदेशाच्या रक्षणासाठी, त्या ठा ठाणा जो प्रदेश आहे तो पूर्ण रक्षण करण्यासाठी, संरक्षणासाठी पोर्तुगीजांनी कित्येक अशी गढी, त्याच्यानंतर गड बांधले, ते तुम्हाला मी आधी सांगितलंच. आणि ह्या जो घोडबंदर हा जो प्रदेश आहे त्या प्रदेशाची जी जहागिरी होती तो अल्फान्सो नावाचा जो पोर्तुगीज अधिकारी होता तर त्याच्या अंडर, मार्टिन अल्फान्सो त्याच्या अंडर ही पूर्णपणे जहागिरी त्या पोर्तुगीजांनी दिलेली होती. आतापर्यंत आपण बघितलं की पोर्तुगीजांनी ह्या प्रदेशावर कसं राज्य केलं, जे तुम्हाला ठाणे गॅझेटियरनुसार तुम्हाला समजून येईल. परंतु शिवकाळामध्ये ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य इथे स्थापन झालं होतं आपल्या या हिंदुस्थानमध्ये, तर खूप जणांनी विचार केला असेल की हा प्रदेशावर महाराजांनी हल्ला केला की नाही. तर हो, सोळाशे बहात्तरमध्ये ज्यावेळी महाराज कल्याण भिवंडी काबीज करण्यासाठी आले होते त्याचवेळी महाराजांचा आरमार सुद्धा स्थापन झालं होतं आणि त्याचवेळी मराठा साम्राज्याच्या त्या आरमाराने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आता आरमाराने या बंदराच्या दिशेने किंवा बंदराच्या सहाय्याने या गडावर हल्ला केला, परंतु तो हल्ला यशस्वी ठरला नाही. तर खूप जणांना प्रश्न पडला असेल की हा इतका लहान गड असून सुद्धा हा हल्ला यशस्वी का नाही ठरला आणि महाराजांना हा गड का नाही जिंकता आला. तर आपण जो तत्कालीन जे पुराव्याच्या हिशोबाने जर आपण बोलायला गेलो तर ज्यावेळी महाराज आले तर आपला आरमार ह्याच बंदराच्या सहाय्याने किंवा बंदरातून येऊ शकतो. तर या बंदराच्या हिशोबाने जेव्हा महाराज या बंदरात उतरले असेल आणि ह्या गडावर ते हल्ला केले असेल, त्याच्यामुळे गड केला असेल, त्यामुळे गड हा उंचावर होता आणि गड उंचावर असल्यामुळे तोफांचा मारा हा डायरेक्ट आपल्या सैन्यावर होत असेल. आणि महाराजांचा एकच विचार होता की महाराज आपल्या सैन्याला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचू देत नव्हते आणि त्यांना त्यांचं सैन्य हा खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे आपल्या त्या पोर्तुगीज तोफांचा जो मारा आहे तो आपल्या डायरेक्ट सैन्यावर होत असेल आणि त्या सैन्याला त्या माऱ्यापासून वाचवण्यासाठी तो मारा जो आपल्या सैन्यावर होईल, सैन्याला आपल्याला हानी पोहोचेल आणि तो सैन्याला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये त्यामुळेच महाराजांनी शक्यतो माघार घेतली असावी असं आपल्याला पुरावे सांगतात. त्याच्यामुळे ज्यावेळी महाराजांनी या गडावर हल्ला केला त्यावेळी पोर्तुगीज स्वतः सावध झाले की बाबा आता स्वतः छत्रपती आमच्या गडावर हल्ला करण्यासाठी येते, त्याच्यामुळे पोर्तुगीज सावध झाले आणि त्यामुळे ह्या गडाची त्यांनी संरक्षण वाढवलं आणि गडाचं बांधकाम त्यांनी चालू केलं. परंतु ज्याप्रमाणे आत्ता आपल्याला सरकारी दिरंगाई दिसून येते, सरकारी दिरंगाई म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी सरकारी दिरंगाई दिसून येते, सरकारकडून एखादा निधी उपलब्ध झाला की ते बांधकाम व्हायला खूप वर्ष लागतात, त्याचप्रमाणे पोर्तुगीजांच्या काळात सुद्धा सरकारी दिरंगाई होती आणि त्याप्रमाणे त्या सोळाशे बहात्तरला हल्ला झाला आणि त्याच्यानंतर तो पूर्ण गडाचं जे बांधकाम होण्यासाठी सतराशे तीस उगवावा लागला. म्हटलं तर सतराशे तीसला या गडाचं बांधकाम पोर्तुगीजांनी पूर्ण केलं. गडावर महाराजांनी अचानक हल्ला केला, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पोर्तुगीजांनी सावध सुद्धा झाले, त्यांनी गडाचं संरक्षण वाढवलं, गडाचं बांधकाम चालू केलं, सतराशे तीसला पूर्ण झालं. आणि त्याचप्रमाणे आठ व सात वर्षाच्या नंतर खुद्द नरवीर चिमाजी अप्पा मराठ्यांचे सरदार त्यांनी आपल्या सैन्यासह गडावर हल्ला केला आणि हा गड काबीज केला. गडावर ज्यावेळी हल्ला केला तेव्हा अंदाजे पोर्तुगीजांचे अडीचशे सैनिक मारले गेले आणि त्याचप्रमाणे बंदरावर जे सात गलबते होते म्हणजे त्यांची जहाजं होती ती मराठ्यांनी ताब्यात घेतली. थोडक्यात म्हणायला गेलो तर हा जो ही जी मोहीम होती चिमाजी अप्पांची, हा जो घोडबंदर दुर्ग काबीज करण्याची, ती थोडक्यात म्हटलं तर वसई मोहिमेचा जो मार्ग मोकळा करण्यासाठी, कारण वसई जर जिंकायची असेल तर आसपासचा प्रदेश, आसपासचे गड जिंकणं खूप महत्त्वाचं होतं, कारण त्या वसई गडाला संरक्षण देण्याचे काम हे आजूबाजूचे गड करत होते. त्याच्यामुळे खुद्द चिमाजी अप्पांनी हल्ला करून हा गड ताब्यात घेतला आणि वसई मोहिमेचा मार्ग हा पूर्णपणे त्यांनी मोकळा केला.
तर आत्तापर्यंत आपण पाहिला तो मराठ्यांनी गडावर कसा हल्ला केला. आत्तापर्यंतचा जो इतिहास आहे तो मोस्टली सगळे ब्लॉगर सांगतात, पण याच्या पुढचा जो मराठ्यांनी जे कार्य केलं तो त्याबद्दलचा इतिहास खूप कमी ब्लॉगर सांगतात किंवा खूप कमी इतिहासकार सांगतात. तर त्याप्रमाणे ज्यावेळी मराठ्यांनी हा गड ताब्यात घेतल्यानंतर इथून तीन कोसावर असलेल्या ओवले गावाच्या आसपास मराठ्यांनी गडी बांधायचं ठरवलं. गडी म्हटलं तर एक प्रकारची चौकी, सुरक्षा चौकी. तर ती गडी बांधायचं ठरवलं. ह्याचं नियोजन त्यांनी मार्च सतराशे अडतीसच्या सुमारास केलं की या ठिकाणी आपण गडी बांधूया आणि तिथं सुरक्षा चौकी तयार करूया. आणि परंतु त्याच्यानंतर मराठ्यांच्या लक्षात आलं की आत्ताच काही महिन्यानंतर पावसाळा अंगावर आलेला आहे आणि त्याच्यामुळे पावसाळा येण्याच्या हेतूने ह्याच बंदरा, मी ज्या उभा आहे त्या मागच्या बंदराच्या सहाय्याने शत्रू आपल्याला गलबते घेऊन तोफांचा मारा करून हल्ला करू शकतो. त्याच्यामुळे मग मराठ्यांनी ठरवल्याप्रमाणे त्यांनी जे काही चुन्या चुना तयार करण्याचं जे काही काम आहे, त्याच्यानंतर दगडाचे साहित्य तयार करण्याचे जे काम आहे ते तात्पुरते चालू ठेवू आणि पावसाळा संपला की आपण आपलं पूर्ण जे काम आहे बाकीचं ते पूर्ण करू. त्याच्यामुळे शत्रूंपासून आपल्याला जो जे काय हे आहे नुकसान होईल ते पूर्णपणे थांबू शकतं. त्याचप्रमाणे मराठ्यांनी ते त्यांचं नियोजन चालू ठेवलं. परंतु झालं असं की हे जे सगळं मराठ्यांचं जे नियोजन आहे ते शत्रूला समजलं आणि शत्रूंनी मेच्या अखेरीस म्हणजे अंदाजे अठरा मेच्या सुमारास अकरा गलबते घेऊन ह्या प्रदेशावर हल्ला केला. त्यातली सहा गलबते बंदराच्या दिशेने आली तर बाकीची पाच गलबते घोडबंदरच्या दिशेने आली. अकरा गलबतांनी मराठ्यांवर हल्ला केला, परंतु मराठ्यांनी बंदुकांच्या सहाय्याने त्यांचा हल्ला परतवून लावला. परंतु जाता जाता त्यांनी ह्या प्रदेशामधले जे किरिस्ताव लोक आहेत, आता सर्वात महत्त्वाचा किरिस्ताव हा शब्द खूप समजून घ्या. किरिस्ताव म्हटलं तर इकडच्या एरियामधले राहणारे ख्रिश्चन धर्मातील लोक, त्यांना पोर्तुगीजांनी सांगितलं की बाबा आम्ही या गडा प्रदेशावर छापा घालण्यासाठी आलेलो आहोत, तर त्याच्यामुळे आम्हाला जी पाहिजे ती तुम्ही मदत करा. परंतु किरिस्ताव लोकांकडून प्रस्ताव पोर्तुगीजांना काय केला की जर आम्ही तुम्हाला मदत केली तर मराठा साम्राज्याचे जे मावळे आहेत किंवा जे सैनिक आहेत ते आम्हाला मृत्यूदंड देतील का, तर आम्ही तुम्हाला मदत केली. त्याच्यामुळे सर्वप्रथम आम्ही आमचा जो कुटुंब कबिला आहे तो इथून हलवून टाकतो किंवा इथून आम्ही दुसरीकडे स्थलांतर करतो, त्याच्यानंतर तुम्हाला जी हवी ती मदत करायला आम्ही तयार आहोत. आणि त्याचप्रमाणे मराठ्यांना हा जो पोर्तुगीजांचा आणि हा जो किरिस्ताव लोकांचा जो हे जो काय पूर्णपणे कट रचलेला आहे तो समजला. हा कट मला आता सांगितलंच की हा कट ज्या ठिकाणी आपली ओवळे नावाच्या गावाजवळ जी गडी मराठ्यांनी बांधली, जी सुरक्षा चौकी बांधली, त्या तिकडचे जे ठाणेदार आहेत त्यांना हा कट समजताच त्यांनी पहिला चिमाजी अप्पांना पत्र लिहिले. पत्रामध्ये कळवलं की असा असा कट आपल्याबद्दल रचला गेलेला आहे आणि त्याप्रमाणे आपल्यावर हल्ला होणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर शंभर ते दीडशे बरखंदाज आपल्याला पाठवा, म्हटलं तर सैन्याचं पाठबळ आम्हाला पाठवा, आणि जर तो तुम्ही पाठवलं तरच आपण या ठिकाणी त्या पोर्तुगीजांविरुद्ध किंवा त्या शत्रूविरुद्ध आपण टिकाव धरू शकतो आणि त्याच्यामुळेच आपण ही जी चौकी आहे ती राखू शकतो. हा झाला आत्तापर्यंतचा इतिहास. हा इतिहास शक्यतो कोणी सांगत नाही. आपण काही ऐतिहासिक पुराव्यानुसार हा शोधून हा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवला. मराठ्यांच्या ह्या प्रदेशावर खूप वर्ष राज्य होते, अंदाजे सत्तर ते ऐंशी वर्ष राज्य होते. आणि त्याच्यानंतर ब्रिटिशांचं राज्य आलं. अठराशे अठरा साली ब्रिटिशांनी ठाणा प्रदेश काबीज केला आणि त्याच्यानंतर जो आपण घोडबंदरावर गेलो तोच घोडबंदर त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीचं मुख्य किंवा जे ह्या इकडचं जिल्हा मुख्यालय म्हणून त्यांनी तिकडे काम सुरू केलं किंवा तिथे एक मेन ऑफिस म्हणून तिथे त्यांचं कार्य चालू होतं. तर आत्तापर्यंत आपण गडाचा संपूर्ण इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मग तो मराठ्यांनी कसा हल्ला केला, त्याच्यानंतर गडावर काय काय घटना घडल्या, गडाच्या आसपास कशा प्रकारे सुरक्षा चौकी मराठ्यांनी स्थापन केली, त्याबद्दलचा इतिहास तुमच्यापर्यंत आपण पोहोचवला. ह्याच्या पुढे आपण शक्यतो मुंबईमधील जे दुर्लक्षित गडकोट आहेत त्याप्रमाणे आता जे आपल्या ब्लॉगमध्ये राहिले ते म्हटलं तर शिवडी, वांद्रे आणि वरळी हा गड, हे जे गडांचे जे इतिहास तुमच्यामध्ये पोहोचवण्याचा आपण पुढे प्रयत्न करूच. तत्पुरती ह्या गडाचा इतिहास तुमच्यापर्यंत जो आपण पोहोचवला तो तुम्हाला आवडल्यास तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे.